घडत आहे, आमच्यासोबत काय वाईट होत आहे, हे सर्व आमच्या व्यथा घेऊन आपल्या समोर आलो आहे आणि तेही आपल्यासोबत कागदोपत्री आम्ही बोलणार आहे आणि सर्व कागद आम्ही सर्वांना आपल्याला दिलेच आहे आधी. सर, सर्वात आधी तर मला एक म्हणायचं आहे की आमचं जेव्हा निवडणूक होते आमच्या याच्यामध्ये, आमच्या संघटनेमध्ये युवक काँग्रेस असो किंवा एन एस वाय असो, राहुल गांधीजींची एक विचारधारा होती की सर्वसामान्य घरातील कार्यकर्ते हे सामोरे यावं, त्यांनी इलेक्शन फाईट करावं आणि पदाधिकारी बनावं. त्यानुसार आम्ही आजपर्यंत इलेक्शन फाईट करत आलो. आम्ही एन एस वायचे इलेक्शन फाईट केले, आता युथ काँग्रेसचे सुद्धा केले. त्यानुसार आम्ही पन्नास रुपये पर फी पर मेंबरची फीज आम्ही भरलेली आहे आणि ती पन्नास रुपयाची फीज म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जर का मेंबरशिप आपण पाहिलं तर वीस लाखाच्या आसपास मेंबरशिप झाली आणि त्याचा टोटल अमाऊंट होतो दहा करोडच्या आसपास. आम्ही आपला उमेदवारी अर्ज भरले, शेकडो हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातून विधानसभा, जिल्हा आणि स्टेटवरती हे नॉमिनेशन भरले गेले, त्याचा अमाऊंट अलग कलेक्ट झालाय. म्हणजे करोडनी I Y C जवळ हा आमच्या इथला पैसा गोळा झाला. पण कधीही आजपर्यंत आमच्या पैशाचा वापर कुठेही आमच्या महाराष्ट्राच्या पदयात्रा असो, सभा असो, आंदोलन असो किंवा कुठलेही इव्हेंट्स असो, त्यात कुठेही झालेला नाही. इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनीच सर्व काही आजपर्यंत केलं आहे किंवा आजपर्यंत आमचे कुणाल राऊत जे प्रदेश अध्यक्ष होते त्यांनी आजपर्यंत याच्यामध्ये जेवढा आपल्याकडनं सहयोग करू शकले त्यांनी आजपर्यंत केलेला आहे. आमचं सर, मी एक एस सी कॅटेगरीमधनं येतो, मी कुणाल राऊत हे सुद्धा एस सी कॅटेगरीतनं आहेत. सर, त्यांचा कार्यकाळ संपायचा होता. आता एक प्रदेश अध्यक्षाचं पद म्हणजे ते आपल्या अधिकाराने कोणाची सिग्नेचर करू शकतात असं आम्हाला माहित होतं किंवा कोणाला पदोन्नती देऊ शकतात किंवा कोणी संघटनेमध्ये काही वाईट केलं तर त्यांच्या विरुद्ध कारवाई सुद्धा करू शकतात हेही आम्हाला माहिती होतं. परंतु असं झालं की त्यांना तीन वर्ष त्यांना कुठलाही सिग्नेचरचा अधिकार त्यांना दिला नाही, कुठलीही त्यांना काम करू दिलं नाही, बरोबर. हे फक्त दबावामुळं आणि मागच्या कितीतरी इलेक्शन म्हणजे मधनं आम्ही पाहत आहे की ते एका दलित घरातून येतात किंवा मी एका दलित घरातून येतो म्हणून आम्हाला कुठेही सामोर न वाढवण्याकरिता सर्वजण प्रयत्न करतात. तरीही आम्ही आपल्या दमवरती, आपल्या क्षमतेने आणि काँग्रेस पार्टीच्या विचारांवरती विश्वास ठेवून आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. सर, आमच्या निवडणूक आमची डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये आमचा तीन वर्षाचा कार्यकाळ हा संपलेला आहे. तीन वर्षाचा कार्यकाळ संपून सुद्धा आता दोन हजार पंचवीस ही संपण्यावरती आलाय, परंतु आमच्या इथे इलेक्शन घेतलं गेलेलं नाही, कुठेही इलेक्शन झालेलं नाही. आणि जे एक शिवराज मोरे आहे, जे ज्यांना आता एक महिन्याआधी प्रदेश अध्यक्ष बनवलेलं आहे, त्यांचं वय आहे आता सदतीस वर्ष आणि आपण बघू शकता, मी आपल्याला प्रेस नोट मध्ये दिलं आहे, त्याच्यामध्ये सेकंड पेज आहे. हे I Y सीचं इलेक्शन मॉडेल आहे. I Y सीचं इलेक्शन मॉडेल हे I Y सीच्या अधिकृत वेबसाईट वरती आहे, जे याच इलेक्शन मॉडेलच्या अनुसार इलेक्शन होतात. म्हणजे मॉडेल भरपूर मोठं आहे, पण जे माझ्या कामाचं होतं तेवढं मी एक स्क्रीनशॉट काढून आपल्याला हे दिलेलं आहे. याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे, the I Y C membership is valid for three years from the membership closure or till reaching the age of thirty five or Till the person is an office bearer. Okay, म्हणजे तीन वर्षाचा कार्यकाल असतो आमच्या याच्यामध्ये आणि पस्तीस वर्ष त्याचं वय असावं. त्यानंतर the member can renew his her their membership until he she their is not completed the age of thirty five. म्हणजे त्याच्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा त्यांना युथ काँग्रेसचा सदस्य बनायचं असेल तर त्यांची वयोमर्यादा ही पस्तीस वर्षाच्या आत असायला हवी. आमच्या प्रदेश अध्यक्षाची आता वय हे सदतीस वर्ष आहे, तर कुठल्या आधारे त्यांना हे पद देण्यात आलं हे सर्वात आधीचा एक प्रश्न आहेच आमच्या समोर. परत आजपर्यंत आम्ही मला आता आमच्या एन एस चे अध्यक्ष बनवल्या गेले आहे, आता एक एक महिना पण व्हायचाच आहे. त्यांचं पत्र हे आमचे ए I C C संघटनचे सर्वोसर्वा जे आहेत के सी वेणुगोपालजी, संघटन महासचिव के सी वेणुगोपालजी यांच्या हस्ताक्षराने पत्र काढले गेले आहे. बाहेरचे पण आम्ही कुठले पण प्रदेश अध्यक्ष एन एस चे असो, युथ काँग्रेसचे असो, कुठलेही असो, हे प्रदेश अध्यक्ष के सी वेणुगोपालजीच्या सिग्नेचरनी काढण्यात आलेले आहे. परंतु आपण त्यानंतर एक बघा, हे बघा, इंडियन युथ काँग्रेसचं आहे, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानू चिब यांनी यांचं पत्र काढलं आहे. तर आम्हाला म्हणणं हे आहे की हे पत्र सुद्धा काढलेलं आहे, हे इनव्हॅलिड आहे, हे व्हॅलिड नाही आहे. आणि AICC ला राहुल गांधींच्या विचारधारांना हे कुठेतरी तडा आणत या प्रकारचे गैरकृत्य इथं घडून आणण्यात येत आहे. त्यांची खबर आतापर्यंत AICC ला नाही आहे, पण IYC या प्रकारचे कृत्य आताही घडून आणत आहे. त्यानंतर सर काही लोक होते ज्यांना आता मागच्या सहा महिन्याआधी चार चार पदाधिकाऱ्यांना IYC सस्पेंड केला आहे. IYC प्रदेश इन्चार्ज जे आहे आमचे अजय चिकाराजी, ते आमचे युथ काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेश इन्चार्ज आहे, त्यांनी त्यांना सस्पेंड केलं. का म्हणून केलं? कारण की जेव्हा एक आर एस एस कार्यालयावरती आंदोलन होतं, जिथे आमचे ऑल इंडिया अध्यक्ष, प्रदेशचे इन्चार्ज, प्रदेश अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी होते, त्यावेळेला भरपूरशा पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला दांडी मारली असफल करण्याकरिता. परंतु आंदोलन झालं, चांगल्यापैकी झालं. परंतु अशा व्यक्तींवरती कारवाई व्हावी म्हणून अजय चिकाराजींनी त्यांच्यावरती शोकॉज करत त्यांना पदमुक्त केलं होतं, संघटनेतून बाहेर काढलं होतं. असे साठ जणांचं होतं, ते साठ जणांची यादी सुद्धा मी आपल्याला इथे दिलेली आहे. सेकंड थर्ड पेज आहे. त्या साठ जणांवरती पण आपण बघाल कोणी प्रदेश अध्यक्षांनी कारवाई केलेली नाही आहे. इथे अजय चिकारा जे आहे, प्रभारी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, रोहित कुमार सहप्रभारी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस यांनी ही कारवाई केलेली आहे. परंतु शेवटी इथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन शेवटी नाव कोणाचं खराब करण्यात आलं? प्रदेश अध्यक्षाचं. का पण त्यांनी जेव्हा की कारवाईच केली नाही आहे, त्यांचे पत्र सुद्धा नाही आहे. त्यानंतर सर यांच्यावरती असं झालं की म्हणजे अजय चिकाराजींनी सॉरी त्याच दिवशी मग रवी भवनमध्ये काही पदाधिकारी थांबले होते, पदाधिकाऱ्यांच्या गाड्या फोडल्या यांनी जाऊन तिथे या चार जणांनी. परत जे प्रदेश इन्चार्ज जे टू इंपिरियल हॉटेलला आमच्या थांबले होते तिथे रात्री एक दीड वाजता जाऊन दरवाजाला ठोकठाक करणे आणि म्हणजे असं पण तर मी ते सांगूही शकत नाही आपल्याला की ते कुठल्या हालतीमध्ये होते म्हणून. तर त्यांनी हे सर्व प्रकार घडला, त्यामुळे त्यांनी त्या सर्वांना एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ला permanently expel from the Youth Congress organisation, म्हणजे परमानंटली म्हणजे नेहमीसाठी त्यांनी या संघटनेतून त्यांना पदा म्हणजे बाहेर काढलं होतं. त्यानंतर आता परत त्यांनी एक शिवराज मोरेंनी, कारण की आणि याच्यावरती पण सिग्नेचर कुणाचे? अजय चिकारा, इन्चार्ज एमपीवायसी, महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसची. इथेही पुढे प्रदेश अध्यक्ष नाही. परंतु आता प्रश्न चिन्ह हा असा होतो की जेव्हा तुम्ही एका अध्यक्षाचे पूर्ण अधिकार तुम्ही हिसकावून टाकले होते, मग तुम्ही त्यानंतर आता शिवराज मोरे यांना अध्यक्ष बनवला. त्यानंतर हे बघा, हे त्यांचं पत्र आहे, शिवराज बापूसाहेब मोरे, याच्यावरती साईन त्यांची आहे. इथे कुठेही प्रभारीची सिग्नेचर नाही, कुठेही सिग्नेचर नाही. त्यामुळे हे सिद्ध होत आहे की ज्या पाच ज्या चार लोकांना यांनी परत घेण्याचं आणि परत त्यांना त्यांची पदं देण्याचं हे जे सांगत आहे, हे पत्र सरासर खोटं आहे. हे पत्र सरासर खोटं आहे. आम्ही या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही आरोप करतोय की दिल्लीपासून महाराष्ट्राचे पदाधिकारी हे युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत आणि कार्यकर्त्यांसोबत छळ करतायत. आजही आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आणि शेवटपर्यंत आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते राहू, परंतु आमच्यासोबत होणारा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. आणि याकरिता आम्ही काही दिवसाच्या आधी I Y C ला, I Y C incharge, I Y C अध्यक्ष या सर्वांना आम्ही एक मेल पाठवला आहे. त्याच्यामध्ये आम्ही क्लिअरली मेन्शन केलं आहे की आम्ही जे पैसे आपल्याला भरले आणि ते फक्त महाराष्ट्राचा हिशोब जर का इतका होत आहे करोडोमध्ये, तर ऑल ओव्हर इंडियामध्ये इलेक्शन होतात. आता करंटली आता मुंबई, मध्य प्रदेश इलेक्शन चालू आहे आणि झाले आहे. आता करोडोनी पैसा जमा होतो, पण याचा वापर कुठे आहे आमचा? आमच्यासाठी कुठे आहे? आम्हीच देतो ना पैसे. आम्ही मेहनती करतो, दिवस रात्र फिरतो, स्वतःला पदाधिकारी बनवण्याकरिता मेंबरशिप करतो, लढतो, भांडतो, सर्व करतो, पण त्याचा वापर आमच्यासाठी कुठेच नाही. त्यानंतरही आज माझं वय सहा महिन्यानंतर पस्तीस वर्ष कंप्लीट होईल. मला पुन्हा इलेक्शन फाईट करण्याची इच्छा आहे, कारण की मी आतापर्यंत चार ते पाच इलेक्शन फाईट केले आणि मी प्रत्येक वेळेला जिंकलेलो आहे. पण मला आता पुढच्या वेळेला जर का माझा आता आता इलेक्शन अनाऊन्स व्हायला हवं होतं, ह्याच कारणामुळं कुणाल राऊत यांनी जे काँग्रेस कमिटीचं पद स्वीकारले की चला इथे इलेक्शन होईल आणि परत जे नवीन कार्यकर्ते किंवा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पुन्हा एक संधी मिळेल. पण यांनी हे चुकीचं धोरण स्वीकारत यांनी सदतीस वर्षाच्या एका पदाधिकाऱ्याला परत यांनी अध्यक्ष बनवलं. आणि जेव्हा मी एक मॅन्युअल आहे, त्या मॅन्युअलमध्ये आता आमच्या इथल्या माझ्या जिल्हाध्यक्षाला यांनी सहा महिन्याआधी सस्पेंड केल्यानंतरही इथे कोणताही प्रभारी अध्यक्ष बनवला नाही. जेव्हा की मला मी सेकंड उपाध्यक्ष होतो, म्हणजे उपाध्यक्ष होतो मी, मला कुठलाही प्रभारी अध्यक्ष बनवला नाही. पण महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष असताना सुद्धा शिवराज मोरे यांना जाणीवपूर्वक त्यांनी प्रभारी अध्यक्ष बनवलं. प्रभारी अध्यक्ष बनवल्यानंतर त्यांना अध्यक्षाचं एक पद देण्यात आलं. आणि आम्ही सरळ या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की हे सर्व पद हे खोटे आहे, हे देण्यात आलेले नाही आहे आणि हे ज्याही पद्धतीने दिले आहे हे सर्व पक्षाचे आणि संघटनेचे नियम तोडून हे पद देण्यात आलेले आहे.
मध्यंतरीमध्ये एन एस I मध्ये अंतर्गत वाद होता, त्यामुळे काहींना अं, त्या.
एन एस आहे, एन एस नाही, आपल्या युथ काँग्रेस बद्दल बोलताय.
हो, मध्यंतरी वाद होतात ना. हा, युथ युथ काँग्रेसच्या संदर्भामध्ये मध्यंतरी एक अंतर्गतही वाद होता आणि काहींना पदावरून पायउतार सुद्धा केलेला आहे.
हा, चार लोकांना सस्पेंड केलं. पदावर पदावर म्हणजे पाय उतार ज्या साठ लोकांना केलं होतं त्यांना परत घेतलं, त्यांना संघटनेतनं बाहेर नाही केलं. हे मी आपल्याला दिली आहे लिस्ट, जे आपण बोलताय ते साठ जणांची लिस्ट म्हणजे हे बघा, ही थर्ड पेज बघा, ही आहे, हे बघा ही लिस्ट आहे ती, याच्यामध्ये मिथिलेश कनेरे वगैरे सर्व नावं जे आहे ही आहे ती लिस्ट. ते पाय उतार याच्याकरिता केलं होतं कारण की आंदोलन इथे असताना, पदाधिकारी सर्व असताना तुम्ही इथे असून सुद्धा तुम्ही कार्यक्रमाला, आंदोलनाला उपस्थित राहत नाही या कारणामुळे केलं होतं.
त्याच कारणामुळे कदाचित होऊ शकते की वरिष्ठांनी हा निर्णय घेतला असेल असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, पण ते ते जे साठ होते त्यांना परत घेतलं, त्यांच्यावरती कुठली कारवाई नाही आहे.
अंतर्गत
त्याच्यामधनं त्या साठ लोकांमधनं फक्त चार लोकांवरती परमानंटली एक्सपेल केला गेलाय. या कारणामुळं पदाधिकाऱ्यांच्या रात्री वेगळ्या अवस्थेमध्ये जाऊन गाड्या फोडणं, इन्चार्जच्या हॉटेलमध्ये जाऊन मारपीट करण्याचा प्रयत्न करणं, या सर्व कारणांमुळे त्यांना पार्टीतनं इन्चार्जनी परमानंटली काढले.
कुणाल राऊत यांच्या कार्यपद्धतीवर वरिष्ठ काही नाराज आहेत.
सर कोणते आहेत ते आम्हाला कळलं असतं तर आम्हाला बरं झालं असतं.
मध्यंतरी माध्यमामध्ये अशा बातम्या आलेल्या आहेत.
नाही, वरिष्ठ सर, वरिष्ठ नाराज होते नाही. हे जे चार लोकांना ज्यांनी काढलं होतं त्यांनी इथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन ही नाराजगी दिली होती. मी आताच आपल्याला सांगितलं की त्यांनी या चारला काढलं नाही, त्याच्यावरती सुद्धा सिग्नेचर ही अजय चिकारा यांची आहे. हे बघा त्याचं हे पत्र, याच्यावरती सुद्धा पत्र त्यांचंच आहे. हे बघा याच्यावरती पण सिग्नेचर
तुम्ही तुम्ही आरोप केलेला आहे की दलित समाजावर अन्याय, दलित समाजावर अन्याय नेमकं कोण करत आहे?
बिलकुल
दिल्ली करत आहे की महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी तुमची करत आहे की नागपूर नागपूरमध्ये या?
नाही. दिल्ली आणि महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी याकरिता मी आपल्याला म्हणतोय, कारण की आम्ही पण एससी कॅटेगरी मधनं येतोय. आताचा जो याच्या आधीचा आमचा जो अध्यक्ष होता, त्या जे माणसं ऑलरेडी कुणाला होते दलित समाजातून होते म्हणून त्यांना तुम्ही बाहेर काढला आणि एका सदतीस वर्षाच्या माणसाला तुम्ही म्हणजे पदावरती घेताय, ते पण रूलमध्ये नाही असताना सुद्धा, परंतु तुम्ही उत्तर देत नाही त्याचं.
म्हणजे तुमचं असं मत आहे की काँग्रेस किंवा अ, हे तुमची युथ काँग्रेस आहे दलित विरोधी असं म्हणायचं मत आहे?
नाही, मी काँग्रेसबद्दल बोलतच नाही. आम्ही राहुल गांधीजींचे फॉलोअर्स आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढू, हे आम्ही इथेच आपल्याला सांगतोय.
तुम्ही दलित असा का उच्चार कसा काय केला मग?
तुम्ही तुम्ही स्वतः म्हणत आहात ना की
तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये
तुम्ही स्वतः म्हटलंय
तुम्ही
लिहिलेलं आहे ना,
ना.
स्वतः म्हणत आहात ना, म्हणजे
दलितांवर अन्याय म्हणजे दलित.
मी आपल्या संघटनेबद्दल बोलतोय, युथ काँग्रेसबद्दल बोलतोय.
नाही नाही संघटना युथ काँग्रेस बद्दल बोलत आहात ना तुम्ही?
बिलकुल
Youth Congress part of the Congress ना.
मग युथ Congress मग नाही, part of the Congress.
I know part of the Congress, पण याच्याबद्दल राहुल गांधीजींना काहीही माहिती नाही असं मला वाटतंय. कारण की जेव्हा प्रदेश अध्यक्षाचं पत्र काढलं जातं तर त्याच्यावरती AICC संघटन महासचिव के सी वेणुगोपालजींची साईन असणं आवश्यक असते. आता याच्या आधी एनएसयूच्या कशा बनवलं?
तुम्ही आरोप कसे करता?
नाही, पण या या विषयावर प्रदेश अध्यक्षांना का म्हणून प्रेस घेतली नाही?
प्रदेश मला वाटलं कारण की मी पण उपाध्यक्ष आहे, आज माझा हक्क होता अध्यक्ष
तुम्हाला प्रदेश अध्यक्ष
नाही, तुम्हाला तुम्हाला कुणाल राऊतनी पाठवलं आहे का इथे?
बनण्याचा. नाही नाही, मी माझ्यासाठी आलो आहे.
हा, तर मग कुणाल राऊत का नाही आले? हे त्यांनी घ्यायला पाहिजे ना.
मी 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 आपल्याला हेच सांगतोय, मी त्यांचं नाव नाही, फक्त याच्यामध्ये माझं पण मी स्वतःला आपल्याला इंट्रोड्यूस केलं की मी पण एक एससी कॅटेगरीमधून येतोय.
तुम्ही काय म्हणत आहात की एका म्हणजे आंबेडकरी समाजांवर अन्याय करत आहे युथ काँग्रेस, दलित समाजांवर अन्याय करत आहे युथ काँग्रेस, असं तुम्ही म्हणत ना?
युथ हे बघा, हे इंडियन नॅशनल काँग्रेसचं इंडियन नॅशनल काँग्रेसचं एक हे आहे, जे आता महाअधिवेशन झालं होतं गुजरातमध्ये, त्याच्यामध्येच आहे एस सी एस टी अल्पसंख्याकों महिलाओं पर जो अत्याचार किया जा रहा है और जो जुल्म ढाए जा रहे हैं और जो उनकी जीवन शैली में हस्तक्षेप किए जा रहे हैं, तब से पार्टी इसका डटकर मुकाबला भी करेगी और सरकार में आने के पश्चात वर्गों के लिए न्याय सुनिश्चित करेगी.
आशिषजी, आशिष,
पण मला हेच म्हणायचं आहे की आमच्यावरती कारण
अरे वो बात नहीं है. बरं, नेमकं नेम तुम्ही नेमकं कोण करत आहे? नेमकं नाव सांगा, कोणी पदाधिकारी करत आहे?
युथ काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रीय अध्यक्ष असो, राष्ट्रीय इन्चार्ज असो किंवा सर्वात मोठा आमच्यावरती अन्याय करणारे आमचे महाराष्ट्राचे प्रभारी अजय चिकारा,
ओके
म्हणजे आमच्या हक्काचं पद आमच्यापासून हिसकून तुम्ही कोणाला देताय, मला हे म्हणणं आहे.
आता आता यांचा प्रश्न.
हे सगळे पत्र जे तुम्ही दिलेले आहे ते बोगस आहे.
जी
कारण की हे जे पत्र जे दिलेले आहे आता आशु लोकांनी जे दिले पत्र,
कोणते सर? नाही, मी ते नाही म्हणत आहे.
नाही, तुम्ही म्हटलं की या अपॉइंटमेंट जे करताय ते अपॉइंटमेंट अध्यक्ष प्रत्येक बोगस आहे.
प्रदेश अध्यक्षाचं एक मी बोललो आहे आपल्याला आणि इथले चार जणांचं बोललो
आता आता मला सांगा, तुमच्या युवक काँग्रेसमध्ये जिल्हा युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाची निवड,
सर. ऐकून घ्या
थोडं थांबून जा. तुमच्या जर जिल्हा युवक काँग्रेसच्या अध्यक्षाची निवड होत असेल किंवा नियुक्ती होत असेल, त्याच्यावर स्वाक्षरी कोणाची पाहिजे?
सर, हे इलेक्ट नाही, बिलकुल बिलकुल
प्रदेशाध्यक्ष पाहिजे ना, प्रदेशाध्यक्ष युवक काँग्रेसच्या. मग इथे तुमच्या याच्यावर पण अजय चिकारा आणि कोण राऊत, मग तुमची पण नियुक्ती बोगस आहे का?
नाही सर. सर मी आता हेच तर सांगतोय आपल्याला, आतापर्यंत आमच्यामध्ये प्रथा ही चालायची की प्रदेश अध्यक्षाची साईन कुठेच नाहीये, फक्त प्रदेश इन्चार्जची साईन असायची. मी आपल्याला हेच तर सांगायचा प्रयत्न करतो. इव्हन मला जे पत्र देण्यात आलं अध्यक्षाचं सुद्धा, मला जे पत्र देण्यात आलं, मला सुद्धा अध्यक्ष बनवला गेला आहे, त्याच्यावरती अजय चिकाराची सिग्नेचर कुठेही प्रदेश अध्यक्षाची नाहीये, अजय चिकारा आणि रोहित कुमारची आहे. आणि आतापर्यंत तीन वर्षापासून हीच प्रथा चालू आलेली आहे, प्रदेश अध्यक्षाची सिग्नेचर नाही, फक्त त्यांची असायची. तर मग ह्या चार पदांना मान्यता देण्याकरिता प्रदेश अध्यक्षाची स्वाक्षरी कशी? ज्या मग त्यानंतर आम्ही जेव्हा अजय चिकारा यांच्याशी बोललो तेव्हा आम्हाला असं कळलं की मी फक्त त्यांना पदावर म्हणजे काय सदस्य म्हणून घेण्याकरिता मान्यता दिली आहे, पण आम्ही त्यांना पदाधिकारी म्हणून मान्यता दिलेली नाही. याकरिता सर मी आपल्याला अजय चिकारा यांचा फोन नंबर सुद्धा मी त्याच्यामध्ये मेन्शन करून दिलेला आहे की अगर कुठे काही वाटलं तर तिथेही आपण इन्क्वायरी करू शकतो. आणि जर राहिला जातीचा प्रश्न, तर माझ्या हक्काचं पद माझ्या हक्काचं पद जे मला दिलं गेलेलं होतं ते माझ्याकडनं परत काढून जेव्हा की माझं त्याच्यासाठी मी इलिजिबल आहे आणि ज्यांनी असे कृत्य घडवले त्यांना सुद्धा परत तिथे आणण्यात येत आहे.
आणि हे डिझेल चोरीचा काय मॅटर आहे?
जे आमचे प्रदेश अध्यक्ष आहे आता शिवराज मोरे, त्यांच्यावरती ऑलरेडी एक गुन्हा, म्हणजे ते जेव्हा एनएसयूआयचे प्रदेश अध्यक्ष होते तेव्हा ते पेट्रोल पंपवरनं पेट्रोल भरून पळून गेले, त्याच्या विरोधात त्यांच्या त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेला होता, त्याच्याबद्दल ते प्रेस ते आहे, प्रेस कटिंग आहे.
कुछ बोलने से बोलने कैसे चूर है वहाँ पे।